नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत नारळाचा डोसा अगदी मऊसूद जाळीदार असा. त्याचबरोबर पाहणार आहोत रेस्टॉरंट पद्धतीने अगदी मस्त चमचमीत अशी चटणी आणि अगदी मस्त बनते. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर काय करायचं, एका भांड्यामध्ये घ्यायचे 1 वाटी मोठी असे तांदूळ, त्याचबरोबर 1 चमचा घालायचे मेथी दाणे. स्वच्छ तांदूळ आणि डाळ, तांदूळ आणि मेथी दाणे स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून 4 तासासाठी भिजून ठेवायचे, म्हणजे ते चांगले भिजले जातात. आणि त्यानंतर जेव्हा आपण तांदूळ वाटणार असतो ना, त्याच्या अगदी 15 मिनिटं अगोदर आपण पोहे भिजून घ्यायचे. इथे 1 वाटी घेतले मी पोहे, अगदी लहान वाटी, जास्त असे नाही. आणि त्याचबरोबर ह्याला स्वच्छ धुवायचे आणि त्यालाही भिजून ठेवायचे. आता ह्याला 4 तास झाल्यानंतर बघा, पोहे भिजवले होते 15 मिनिटं अगोदर, म्हणजे तांदूळही चांगले भिजले गेलेले आहेत. तर आता आपण त्याला मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घ्यायचे. पाणी सगळं काढलं आणि मिक्सरच्या भांड्यात टाकलं आणि चांगली अगदी पेस्ट करून घ्यायचे. तांदूळ अगदी राहता कामा नये. छान असे आपले अगदी आपण जसे इडली डोसासाठी वाटतो त्याचप्रमाणे वाटायचे. सगळं काढून घ्यायचे एका भांड्यामध्ये. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये काढल्यानंतर त्याच्यामध्येच त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पोहे आपण भिजवले होते ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे. आता पोहे घातले गेले की त्याचबरोबर 1 वाटी घालायचे खोबरं आणि हे दोन्ही सुद्धा आपण पुन्हा याला वाटून घ्यायचे. छान असं वाटलं गेलं तर सगळी आपण ते सुद्धा मिश्रण त्याच्यामध्येच त्या तांदळाच्यामध्ये टाकायचं आणि नंतर ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही, मीठ सुद्धा टाकायचं नाहीये. हवे असेल तर तुम्ही साखर जराशी टाका, त्याच्यामुळे डोसाचा रंग अगदी छान येतो. पण मी इथे साखर टाकली नाही, तुम्ही हवे असेल तर टाका, अगदी मस्त रंग येतो. चांगला ढवळून त्याला व्यवस्थित आता रात्रभर ठेवून द्यायचे. आता हे सगळं आपण रात्रभर ठेवलं होतं मिश्रण. आता बघा सकाळच्या वेळी अगदी मस्त छान असं आपलं ते मस्त आंबलं जातं आणि अशाच प्रकारे नंतर याच्यामुळे काय होतं, आपली जाळीसुद्धा अगदी छान पडते. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि नंतर आपण ह्याला अशा प्रकारे कन्सिस्टन्सी करून घ्यायची. आता ह्याला आपण बाजूला अगदी 5 मिनिटं ठेवून देऊया, कारण आपण चटणी बनवणार आहोत. इथे एखाद्या पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. 2 मोठे चमचे टाकायचे भाजकी चण्याची डाळ टाकायची, त्याचबरोबर शेंगदाणे टाकायचे, कच्चे शेंगदाणे ते सुद्धा 2 चमचे टाकायचे. थोडंसं याला भाजून घ्यायचे, कारण का शेंगदाणे कच्चे आहेत म्हणून थोडेसे भाजून घ्यायचे. अशा प्रकारे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आपण आता कढीपत्ता. कढीपत्त्याची पानं अगदी 5-10 अगदी टाका किंवा 10-15 टाकली तरी हरकत नाही, त्याच्याने चव या चटणीला अगदी छान येते. त्याचबरोबर थोडासा हिरव्या मिरच्या टाकायच्या 2 आणि चिंचेचा थोडासा तुकडा आणि एक आल्याचा तुकडा. हे सगळं टाकल्यानंतर थोडंसं 2-3 मिनिटं त्याला परतून घ्यायचे. अशा प्रकारे परतलं गेलं की ह्याला मिश्रणाला थंड करायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. आणि त्यानंतर आपण हे सगळं मिश्रण बघा थंड झाल्यानंतर मी टाकलंय. आता टाकायचं आपण त्याच्यामध्ये खोबरं, 1 वाटी टाकायची खोबरं. या ठिकाणी तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता, पण सगळ्यात महत्त्वाचं मात्र कोथिंबीरीचे देठ नक्कीच टाका. जे कोवळे असतील ना तर या चटणीला त्याची चव अगदी अप्रतिम येते. थोडेसे कोथिंबीर टाकायची आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ.
आणि सगळं आपण हे मिश्रण चटणीचं वाटून घ्यायचं आणि छान असा रंगसुद्धा येतो. आणि बघा मस्त चटणी वाटली गेली, त्याला आणखीन एक खमंग अशी आपण फोडणी देऊया. फोडणी पात्रामध्ये तेल गरम करायला ठेवलंय, राई टाकायची अर्धा चमचा, त्याचबरोबर टाकायचे आपण याच्यामध्ये कढीपत्ताची थोडीशी पानं टाकायची, सुक्या मिरच्या टाकायच्या. आता मात्र गॅस बंद करून नंतर आपण टाकायचा हिंग. आता ही जी फोडणी ते आपण या चटणीवरती टाकायची, म्हणजे आपली चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. आता आपण डोसे बनवायला सुरुवात करूया. इथे मी तवा गरम करायला ठेवलाय, थोडंसं तेल घालायचं आणि चांगलं आपण ह्याला आता परतून असं पुसून घ्यायचं, ठेवायची गरज नाही. आणि त्याच्यावरती आपण हे मिश्रण टाकायचं, जरासं अलगद असं हलवून घ्यायचं, नाही हलवलं तरीसुद्धा ते आपोआप जसं आंबोळीचं कसं आपण टाकतो त्याच पद्धतीने आपण टाकायचे. आणि बघा जाळीसुद्धा आपोआप छान अशी पडली जाते. आणि नंतर हवं असलं त्याला मी उलट करू शकता आणि नाही केलं तरी चालतं. मी तेलसुद्धा त्या बाजूला टाकलं नाहीये, तेल न टाकता सुद्धा ते व्यवस्थित छान असा आपला डोसा निघून येतो. आणि हा डोसा मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते, पण कधी प्लेटमध्ये काढू नका, फक्त जाळी दाखवण्यासाठी करते. काय करायचं, एखाद्या जाळीच्या एखाद्या याच्यावरती टाकायचं, अशा प्रकारे जाळी किंवा चाळण कशावरती टाकायचे डोसे, का ते मग नंतर त्या अगदी ते ओलसर होतात, नाहीतर मग त्याची बाफ असते ना त्याच्याने ते ओलसर होतात, म्हणून अशा प्रकारे जाळीवरती ठेवायचे. छान असे आपले डोसे मस्त रेडी झालेत. बघा किती मस्त अगदी मऊसूत असे आपले डोसे जाळीदार छान झालेले आहेत. आता हे आपले डोसे नारळाचे अगदी छान लागतात आणि त्याबरोबर चटणीसुद्धा. आता मी सगळं इथे बघा एका ताटात अगदी छान असं ठेवलंय, चटणीसुद्धा ठेवली, त्याबरोबर मी लसणाची लाल चटणी तीसुद्धा बनवली होती. हवी असेल तर तुम्ही मला कॉमेंट्स करून सांगा, मी तुम्हाला नक्की तीसुद्धा शेअर करेन. अगदी मस्त डोसे, नारळाचा डोसा आणि हॉटेलची आपली रेस्टॉरंट टाईप आपली चटणी रेडी झाली. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे.